आपण पाहत आहात लोकप्रबोधन, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
मालेगाव तालुक्यातील रावळगाव येथे विजयादशमी दिनी नांदगाव येथे बसलेल्या शिबिरार्थीची धम्मरॅली काढण्यात आली. गावातून धम्मरॅलीचे आयोजन करण्यात आले होते. श्रामणेर शिबिरार्थींना बौद्धाचार्य महेंद्र आहिरे, लोक प्रबोधनचे प्रतिनिधी यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. सकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून रॅलीला सुरुवात झाली. बौद्ध अनुयायी, महिला, युवक व विद्यार्थी यांनी सहभाग नोंदवला. जय भीम आणि बुद्धम शरणम गच्छामीच्या जयघोषाने रॅली मार्गक्रमण करत होती. विविध संघटना, सामाजिक कार्यकर्ते आणि भिक्षू संघाने सहभाग नोंदवला. रॅलीचे स्वागत ठिकठिकाणी नागरिकांनी पुष्पवर्षावाने केले. रॅलीदरम्यान बौद्ध वंदन व गाणी गाऊन उत्साह वाढवण्यात आला. रॅली शांततेत आणि शिस्तबद्ध रीतीने पार पडली. धम्मरॅलीतून बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचे पुनस्मरण करून देण्यात आले. रॅलीच्या शेवटी बौद्धाचार्य महेंद्र आहिरे यांनी भोजनाची व्यवस्था केली. भन्ते शिलरत्न यांनी धम्मदेसना दिली व धम्ममार्गावर चालण्याचे महत्त्व पटवून सांगितले. संपूर्ण रॅलीत उत्साह, आनंद व बौद्ध धम्माची प्रेरणा दिसून येत होती. यावेळी रावळगाव येथील प्रतिष्ठित नागरिक, सामाजिक कार्यकर्ते व बांधव उपस्थित होते.
साहेबाला भिक्षू पाहिजेत होता. कोणता? आपल्यात तर नव्हतेच. मग बाबासाहेबांना माहित होतं की भिक्षू बनवायचा असेल तर 20 वर्ष लागतात. म्हणून बाबासाहेबांना अगोदर सोसायटी ऑफ इंडिया धम्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी बाबासाहेबांना माहित होतं, दूरदृष्टी बाबासाहेबांना मी लवकर जाणार, लवकर जाणार हे बाबासाहेबांनाही माहित होतं. म्हणून बाबासाहेबांना अगोदर जाता जाता अगोदर दीक्षा घेतली. बाबासाहेब बुद्धांनी त्यांचा धम्मग्रंथ लिहून ठेवला. 5 डिसेंबरच्याच रात्रीला पूर्ण झाला आणि तर तुकडा ते सर्व प्रिंट देऊन टाकले, याचा तू तयार कर. बघा, बाबासाहेब राहिले फक्त त्याच्यासाठी राहिले आणि तुम्हाला आम्हाला खऱ्या अर्थाने माणसात आणलं तरी आम्ही आमच्या या लेकरांना आम्हाला वंदन कसं द्यावं? आजही बाबा म्हणतात, महाराज महाराज म्हणतात भंतीजीला. इथं म्हणलं होतं आहे ना वंदाने भंती इथं आले, नाहीतर इथल्या गावाला गेलो नाही, हे कोणा वंदानीच नाही. मला आईच्या तोंडातून हा शब्द आला 3 महिन्याच्या नंतर. आईला माहित आहे, त्या लोकांना माहित नाही आमचं कसं होईल. आज महाबोधी बुद्धविहार त्यांच्या ताब्यात आहे, एकच नाही बुद्धविहार आमच्या त्याच्या ताब्यात, एकच बुद्धविहार नाही, पण ते मेन आहे, ते आम्हाला ताब्यात घ्यायचं आहे इकडं.